जय जगदंब। ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूत योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः। नमामि गंगे तव पादपंकजं सुरासुरैर्वन्दितदिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणाम्। सद्गुरु कृपेने गंगा दशहरा पर्वकाल आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. आज गंगा दशहरा पर्वकालातील पाचवा दिवस आणि मंदाकिनी महात्म्यातील पाचवा अध्याय आपण श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गंगा मातायै नमो नमः. शौनक पुसती सुतासी मागील अध्यायी कथा सुरसी बैरागन कैसी करी पुष्पधेनुसी तेची कथन करीगा. काय तिचा अलोट नेम प्रत्यक्ष गंगा राहिली येऊन मुख्य पाहिजे ध्यास जाण तेने तरुणोपाय प्राणियासी. पुढे काय झाले वर्तमान तेची कथन करावे जाण गंगा महात्म्य करू श्रवण प्रेम भरे. सूत सांगते शौनकासी ऐका बैरागिनीची ख्याती तेने टळेल यम याती प्रेम तिचे प्रेमचित्ते श्रवण करीगा. ज्येष्ठ शुद्ध पंचमीचा दिवस दशहरा भौम वासर आनंदी उठून प्रातः समयास मानव कृत्य करीतसे. बैरागन उठली खडबडून आजी करू पुष्प धेनुदान हाचे ध्यास तिस लागून गंगा गंगा वदतसे. आनंदीसी हाक मारी आनंदी येऊन नमस्कार करी आजी आज नित्य नेम सारू तरी पुष्प वेचण्या जावायचे.
तैसीच उठली बैरागिणी नित्यनेमाचा जप करुणी बहिर्देशेस जावया निघे जणी. रात्री वेळा 3:30 झालेली. नातीस हाक मारी फिर अंधार बाहेर पोरी माझे हाता लागी धरी येऊनी नेऊनी बैसवी बहिर्देशे. आनंदी आता धरित आजीला नेऊनी बैसवित आपण सडा सम्मार्जन करीत मुखाने स्तुती स्तोत्र गातसे. पारुसे सर्व काम करुणी आजीसी आणि बाहेरुणी हात पाय तिचे धुवुनी गंगा स्नाना निघाल्या. बैरागिनीचा हाची ध्यास गंगा गंगा सारखे म्हणे सुरस पुष्पधेनुदान करू आजी खास ऐसे नातीस बोलली. गंगेवरी दोघे जाऊनी स्नान केले प्रेमे करुणी गंगेसी अर्घ्य देऊनी मानसोपचार पूजिले. तिची करुणी प्रार्थना साष्टांग दंडवत घातले दाना तुझ्या प्रीत्यर्थ करू दाना स्वीकार करी माये तू. ऐसे सांगुनी गंगेसी बैरागन निघे झोपडीत येण्यासी मुखी गातसे स्तोत्रासी अट्टहास्ये करोनिया. झोपडीत आल्या दोघी जणी अरुणोदय झाला त्या क्षणी नित्यपूजा आटपोनी पुष्पवेचण्या निघाल्या. आनंदी म्हणे आजीस तू झोपडीत बैस घेऊन येते आता पुष्पास चालवत नाही तुझसी गे. बैरागन म्हणे नाही बाई पोर एकटी करणार तू काही मी येते बरोबर पाही फुले वेचण्या कारणे. भक्त इच्छा पुरी करण्यास गंगा घेऊनी बरोबर आजीस आल्या पुष्प वाटिकेत पाहुन बैरागन आनंदिली. झाडी लागली असे दाट मधुनी रस्ते असती बारीक वेली दिसती मनोहर देख सुवास सर्वत्र चालला असे. हंस मोर कोकिळ पोपट साळुंकी द्वारपाळ भारद्वाज पारव मधुरस्वर करिताती. बैरागण पाहती डोळा आनंदली परम विल्हाळा हासे गदगदाते वेळा मूर्छना येऊन तीर आहे. बट मोगरा जाई जुई चमेली चंपक कनेर केतकी शतपत्र कमळे शोभली डबडबली असती फुलझाडे. केळी नारळी पोकळी लवंग विलायची ती शोभली फणस अंजिरे लागली आम्रवृक्षा गणती नसे. कर्दळी पत्राचे करुणी द्रोण आनंदी तोडी पुष्पे भराभर जान सर्व तऱ्हेचे पुष्पे तोडून पाणीही पण तोडिली. बिल्वपत्र तुळसी जान माका दुर्वा जासंदी जान तऱ्हेतऱ्हेची पाने तोडून द्रोण भरून टाचलेसे.
फुलांचा भारा तयार झाला, आनंदीने शरी वाहिला, आजीस आनंद बहु झाला. आनंदी कुरवाळी तू आलीस म्हणून माय, माझी इच्छा पुरी होय. एकटीने केले असते काय, सर्व इच्छा गंगेची तिला करून घ्यावयाचे होते, म्हणून आनंदी तू आलीस येथे, मजला बहु आनंद वाटे, कुलउद्धरणी नाथ माझी. ऐस्या दोघी गोष्टी करीत पुन्हा आल्या झोपडीत. पुष्पे ठेवून घरात बाजारापै गेल्या. सुई दोरा आणुनी नाना फळे ते घेऊनी ब्राह्मणा निमंत्रण देऊनी साहित्य आणले सर्व घरा. बैरागनासी निवांत गंगेचे ध्यान करीत आनंदी करी काय देख भक्त इच्छा पुरविण्या. फुलवाती करी अष्टोत्तर शत, दोरवाती केल्या अष्टोत्तर सहस्त्र, तैलवाती षष्टदश 200 भराभर करीतसे. वाती झाल्या काय करी, पानाचे पेटारे तयार करी. पेटाऱ्यात फळे भारी वेगवेगळ्या सर्वत्र. पर्णाचे दीप तयार करून झाडासी बांधिले जाण, अनेक प्रकारे शोभा करून पुष्प आसन तयार केले. छत्र चामर पुष्पाचे करून अब्दागिरी पुष्पाची करिदान, पुष्पाच्या समया करून दीप त्यात ठेविले. तऱ्हेतऱ्हेची फुले घालून हार तयार केले जाण. दश इंद्रियाचे धाक करून मन आकरावे एक करी हार तयार करून ठेविले. नागर मोथा चंदन वनस्पती कुटिले, धूपासी तयार करून ठेविले. आली झोपडी बाहेरी, पटांगण सर्व झाडून या, गंगाजल सिंचोनिया, रंगवल्लिका काढी लवलाया, प्रेमानंदे करुणिया. नारदाची स्वारी गंगेवर येतो, प्रत्यक्ष गंगा नाही येतो, भक्ता कारणी गेली झोपडीत, हेची कळले नारदा. तैसेच गेले कैलासात, शंकरासी सांगत वर्तमान देख, भक्ताचे कौतुक पाहण्या चला त्वरित आनंदवनासी. तैसीच वैकुंठा गेले, विष्णूसी कथन केले, ब्रह्मदेवा सांगितले तसे इंद्रादिक देवासी. ऐसे देऊनिया आमंत्रण आ नारद आले बद्रिकाश्रमी जाण. सर्व ऋषीशी देऊनी आमंत्रण झोपडी ठाई पातले. गंगेने पाहिले नारदासी, गुप्त राहिगा महर्षी, खुनेने सांगितले त्यासी. त्यावेळी गंगेने गंगेच्या आल्या दासी, मृत्युलोकीच्या सुवासिनी दिसती, काम करू लागल्या हाकी सरसी, शब्द निघता बाहेरी. पुष्पसिंहासन झाडाखाली ठेविले, ब्राह्मणासी पाचारण केले. नारदे ब्राह्मण रूप धरिले. ते वेळी गावातील सर्व मेळा जमला, नरनारी कुमार अपार. त्या समयाला वैरागन अर्पी पुष्पधेनुला पाहण्याकरता पातली. शंकर पार्वती गणपती स्कंद आले मोरावरती, ब्रह्मा सावित्री गायत्री इंद्रादिक देव आले असे.
प्रत्यक विष्णू आपण लक्ष्मीसह गरुडावरी आले जान, नरनारायण सप्तऋषी जान तेही आले त्या समया. आकाशी विमानाची झाली दाटी, यक्ष सिद्ध गण गंधर्व योगी गायन करण्या अप्सरा उभ्या राहते, वाजंत्री वाजू लागल्या. बैरागन असे झोपडीत गंगा गंगा म्हणून ध्यानस्थ होत, आनंदी उठवी तिसी देख, चला पुष्पधेनू दान करण्यासी. बैरागन सावधान झाली, डोळे उघडून पाहू लागली, आश्चर्यचकित झाली, हा काय प्रकार म्हणून मी कोठे आहे, माझी झोपडी ऐसी का दिसते आहे, कोण जमली एवढी पाहे, शंकित असे मानसी. जोपर्यंत ओळख झाली नाही तोपर्यंत कळत नाही काही, देव जवळ असताही दर्शन घेत नाही तयाचे. असो आनंदी घरी धरी हातास, आजीस आणले बाहेर देख, आसनावरी बैसवी सावकाश. ब्राह्मण आले त्यावेळी, ब्राह्मणाच करुणी आदर, सर्वांनी केला नमस्कार. पुष्पासनी बैसविला थोर, प्रेमानंदे करुणिया. सुवर्णाचे 10 कलश भरून आणले गंगेचे देख, स्वस्ती अध्याय म्हणून सुरेख, संकल्प सोडला पुष्पधेनूचा. बैरागन संकल्प सोडी ब्राह्मणाची पूजा करी, आनंदी म्हणे स्वस्थ बसा तरी, मी करीते सर्व आता. गंगेच्या दासी धावल्या, सुवर्ण चौरंग मांडत्या झाल्या, उटणेही त्या झाल्या, ब्राह्मण अंगा लावण्यासी. चौरंगी ब्राह्मणा बैसवून त्यांची अंगी उटणे लावून, गंगेचे 10 कलश मस्तकी घालून, वस्त्र देती पितांबर उपवस्त्र देते, चंदनाची उटी अंगी लाविते, पुष्प सिंहासने बैसविते, दीप लाविते वृक्षाचे, लखलखीत दीप चमकती, वनस्पती धूप लाविती, फळाचे पेटारे पुढे ठेविती, नैवेद्या कारणे सर्व देव पूजा पाहते, अप्सरा नृत्य करीते, गंधर्व गायन करीते, वाजंत्रे वाजविते विद्याधर, पुष्पहारांचे करुण पूजा, बैरागन अर्पिया दोक्षरा प्राजापत्य ठेवूनिया, ब्राह्मणा करी देतसे. ही पुष्पे नसुनी धेनुदान, म्हणून अर्पी बैरागण, पाप गेले तिचे निघून, घन घन घंटा वाजू लागल्या, दिव्य दृष्टी आली ते वेळा, देह सतेज होऊ लागला. ही माणसे नसुनी देव उभे सर्व मेळा, मनी आनंद बहुवसे. आपली नात आनंदी नसून प्रत्यक्ष ही गंगादान, नारद आहेत म्हणती नारायण, सर्वातिने पाहिले. इतक्यात आले विमान, त्यात बसविती झाली जाण, गंगेचा जय जयकार करुण स्वर्गा जावया निघाली. शंकर पार्वती गणपती ब्रह्मा विष्णू लक्ष्मी प्रती, पाहती झाली इंद्रा प्रती, सर्व देवा पाहिले. नरनारायण संतकुमार सप्तऋषी अश्विनी कुमार, यक्षगण सिद्ध किन्नर सर्वासी पाहिले बैरागिनीने, सर्वासी साष्टांग नमस्कार केला. शक्ती नाही बोलण्याला, गहीवर दाटला बैरागिनीला, मिठी मारली गंगेसी. गंगा बोले ते वेळा, स्वर्गी गमन करी या वेळा, तेथील भोगनिया सोहळा मुक्तमग होशील. ऐसा देतावर पुष्पधेनु दानाचा उत्सव संपूर्ण झाला पृथ्वीवर. बैरागण गेले स्वर्गलोका, देव गेले आपल्या स्थळी, ब्राह्मण मंडळी आपले घरी, पाहणारे आश्चर्य करी. भोळी मोठी बैरागण, हिच्या योगी आपणासी दर्शन घडले, गंगेचे महात्म्य कळले, पैसा शक्ती नसता उद्धरिले बैरागिणीसी. तरी सर्व जाती गंगा स्नाना, गंगा ऐसे करीती नामस्मरणा. छंद लागला रात्रंदिना मृत्युलोकासी. सुत सांगती ऋषीसी, बैरागण गेले स्वर्गासी, येथोनी जाई कैलासी, कैलास पाहुनी वैकुंठासी येऊन या राहिली. 14 भुवने पाहुनी, सप्त पाताळ अवलोकनी, मनीची इच्छा पूर्ण होऊनी मुक्तपैती झाली. तरी ऐसे गंगेचे महात्म्य श्रवण करा यथार्थ, तेने जोडेल मोक्षपंथ, यात संशय नसेची. पुष्पधेनूची सांगितली रीती, जैसी आपणा असेल शक्ती, त्याप्रमाणे करावी भक्ती. ज्या धेनूचे दान करावे, मात्र प्रेम भावे करावे, रात्रंदिवस ध्यासा ठेवावे, तेने फल पावावे, श्रद्धा मात्रे करोण्या. इति श्री मंदाकिनी महात्म्य कृष्ण तनय हरी विरचित प्राकृत पंचमोध्याय गोडहा. गंगा माता की जय. राजाधिराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. सद्गुरु अप्पा महाराज की जय. कामधेनु माता की जय.